अ, सद्यस्थितीत ज्वारी पिकाची कापणी अ, खुडणी चालू आहे. तर आता सध्या जे आहे, आता हे दीड एकर क्षेत्र आहे, तर ह्या दीड एकर क्षेत्रामध्ये अ, हे जे काही अ, शेतमजूर आहेत, ह्यांनी ह्यांची टीम आहे चार जणांची, अ, दोन महिला आणि दोन पुरुष या पद्धतीनं. तर अ, आता हे समोरचे जे काही एक जण आहेत ते एक्स्ट्रा तात्पुरते आणलेले आहेत मामा ते कामासाठी. तर अ, म, ह्याच्यामध्ये ह्यांनी पन्नास होय अ, किती अ, दीड एकर क्षेत्र कितीला हे केलं तुम्ही? हां, नाही नाही, पण अ, हा, कसं गुत्त घेतलं हे? पन्नास पायलीला घेतलं. पन्नास पायली म्हणजे अ, एका पायलीमध्ये अ, ब- जवळपास अ, चार शेर जे आहे ते असतात आणि एका शेरामध्ये अडीच किलो याप्रमाणे जर गणित केलं तर आपण पन्नास पायली म्हणजे पाचशे किलो ज्वारीला अ, जे आहे ते हे इथलं हे स- जे दीड एकर क्षेत्र जे आहे ते त्यांनी संबंधित शेतकरी महोदयाने गुत्त दिलं आहे. ह्याच्यामध्ये अ, ज्वारी कापायची, कापून अ, त्याचे कणसं खुडायचे आणि ही जी काही पेंड्या आहेत तर हे बांधायच्या अशा पद्धतीने जवळपास एक पाचशे पेंड्या ह्याच्यामध्ये अ, जे आहे ते निघतील. तर उत्पादन खर्च जर विचार केला तर जवळपास अ, मागच्या वेळेस म्हणजे अ, एक जवळपास अ, सरासरी साडेसहा सातपर्यंत जे आहे ते रेट होता ज्वारीचा. तर तसं पाहायला गेलं तर एक पंचवीस एक हजार रुपये जे आहे ते फक्त दीड एकर क्षेत्र काढणीसाठी जे आहे ते इथं खर्च होतो शेतकऱ्यांचा.